नमस्कार मित्रांनो, संजय पांडुरंग शिरसाट हे एक भारतीय राजकारणी आहेत, जे औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सदस्य म्हणून महाराष्ट्र विधानसभेत आमदार म्हणून काम करत आहे. संजय शिरसाट हे चर्चेत राहणारे एक राजकारणी आहेत. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते देखील नेहमी उत्सुक असतात. संजय शिरसाट महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करतात आणि औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. ते शिवसेनेचे सदस्य आहेत आणि त्यांनी विविध पदे भूषवली आहेत. तर मित्रांनो, नेहमी चर्चेत राहणारे राजकारणी संजय शिरसाट यांची बायको कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. संजय शिरसाट यांच्या पत्नीचे नाव विजया शिरसाट असे आहे. विविध बातम्यांमध्ये आणि सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा उल्लेख अनेकदा त्यांच्या पतीसोबत केला जातो, ज्यामध्ये अलीकडेच त्यांच्या कुटुंबासह शनी शिंगणापूर येथील शनी मंदिरात भेट दिली होती. विजया शिरसाट यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत त्यांच्या पतीला पाठिंबा दिला आहे. विजया शिरसाट या देखील आपल्या पतीप्रमाणे राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि आपल्या पतीचा साथ देते. विजया शिरसाट या सोशल मीडियावर देखील प्रचंड सक्रिय असतात. तर मित्रांनो, तुम्हाला संजय शिरसाट यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.